मिथुन राशी दिवाळी अमावस्येचा चमत्कार, घरात शिरणारा दैवी पाहुणा कोण आहे तो? नाव ऐकून अंगावर काटा येईल. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. दिवाळीची अमावस्या हा दिवस फक्त अंधाराचा नसतो, तर प्रकाश जन्माला येण्याचा क्षण असतो. या दिवशी विश्वातील सूक्ष्म ऊर्जांचे संतुलन बदलते. आकाशगंगांमधून येणाऱ्या अदृश्य तरंगांची दिशा पृथ्वीच्या विशिष्ट राशींवर प्रभाव टाकते. याच क्षणी काही राशींवर दैवी शक्तींची चाल स्पष्टपणे जाणवते. त्या राशींमध्ये यावर्षी सर्वाधिक लक्ष वेधून घेणारी रास म्हणजे मिथुन रास. या दिवाळी अमावस्येला मिथुन राशीच्या जीवनात एक विलक्षण दैवी घटना घडणार आहे, घरात पाऊल ठेवणारा दैवी पाहुणा. पण हा पाहुणा साधा नाही. हा असा एक संकेत आहे जो विश्वाच्या अंधारातून येतो, पण तो येतो प्रकाश निर्माण करायला. कोण आहे हा पाहुणा आणि का म्हणतात की त्याचं नाव ऐकलं की अंगावर काटा येईल? चला सविस्तर जाणून घेऊया. एक. मिथुन राशीच्या दारावर टकटक करणारा दैवी पाहुणा कोण? या वर्षीच्या दिवाळी अमावस्येला ग्रहयोग अतिशय दुर्मिळ आहे. शुक्र आणि बुध या दोन ग्रहांचा संयुक्त प्रभाव मिथुन राशीच्या चौथ्या भावात तयार होत आहे. हा योग घराशी, अंतःकरणाशी आणि आत्मिक नात्यांशी निगडीत असतो. त्यामुळे या रात्री मिथुन राशीच्या घरात दैवी पाहुणा येतो, तो म्हणजे शुभ संयोगाचा दूत. हा पाहुणा एखाद्या व्यक्तीच्या रूपात येऊ शकतो, जसे की एखादा जुना मित्र, लांबचे नातेवाईक किंवा एखादा अनोळखी पण परिचित वाटणारा व्यक्ती. पण प्रत्यक्षात तो आपल्या जीवनातील नव्या परिवर्तनाचा दूत असतो. हा पाहुणा येतो तेव्हा आपल्या जीवनातील जुनं कर्म, अपयश आणि गोंधळ शांततेने संपुष्टात येऊ लागतात. दोन. या पाहुण्याच्या येण्यामागे बुध शुक्रचा गूढ खेळ. मिथुन राशीचा अधिपती ग्रह बुध हा संवाद, विचार आणि संधींचा राजा आहे आणि दिवाळीच्या या काळात बुध शुक्रासोबत अत्यंत शक्तिशाली अवस्थेत आहे. शुक्र म्हणजे सौंदर्य, प्रेम आणि धान. त्यामुळे दैवी पाहुणा या दोन्ही ग्रहांच्या मिलनातून जन्म घेतो, जो प्रेम, सौख्य आणि भाग्याचा वाहक असतो. हा पाहुणा म्हणजे तुमच्या आयुष्यातील दैवी संदेशवाहक. त्याच्या आगमनाने तुमच्या मनात दीर्घकाळ दडलेली इच्छा साकार होऊ शकते. तो तुमच्याकडे येतो तेव्हा विश्व तुम्हाला सांगतं, आता वेळ आली आहे, जुने बंधन संपले, नवी सुरुवात तुझ्या दाराशी उभी आहे. तीन. घरात अचानक घडणाऱ्या बदलांकडे लक्ष द्या. दिवाळीच्या रात्री जर मिथुन राशीच्या घरात अचानक कोणत्याही गोष्टीचा सुगंध, आवाज वा हलकी थंडीची झुळूक जाणवली तर समजून घ्या, तो दैवी पाहुणा आपल्या उपस्थितीची जाणीव करून देत आहे. कधी हा पाहुणा स्वप्नांच्या माध्यमातून येतो, कधी कोणाच्याही नजरेतून एक वाक्य बोलतो आणि कधी कोणालाही न कळता तुमच्या घरात एक नवीन ऊर्जेचा प्रवाह निर्माण करतो. या रात्री जर घरात एखाद्या दिव्याची ज्योत अखंडपणे लुकलुकत राहिली तर ती दैवी ऊर्जेच्या सक्रियतेचे चिन्ह असते. चार. घरात अचानक घडणाऱ्या बदलांकडे लक्ष द्या. दिवाळीच्या रात्री जर मिथुन राशीच्या घरात काही असामान्य गोष्टी घडल्या तर ते साधारण घटना नसतात, तर दैवी संकेत असतात.
दिव्याच्या ज्योतीत निळसर किंवा चमकदार प्रकाश दिसणे म्हणजे घरात ऊर्जेचा प्रवाह सुरू झाल्याचं चिन्ह. घरात गोड सुगंध किंवा अचानक फुलांचा सुवास येणे हा संकेत आहे की देवदूत आपल्या उपस्थितीची जाणीव करून देत आहे. झोपेत स्वप्नांच्या माध्यमातून एखाद्या उजळ चेहऱ्याच्या व्यक्तीशी संवाद साधणे किंवा एखादे वाक्य मनात अचानक उमटणे हे देखील दैवी पाहुण्याचे संकेत आहेत. थोडक्यात, अशा रात्री घरात होणाऱ्या छोट्या छोट्या असामान्य गोष्टींकडे दुर्लक्ष करू नका, कारण त्या तुमच्या आयुष्यातील बदलाची शिडी आहेत. पाच. या पाहुण्याच्या आगमनाने कोणते चमत्कार घडतील? दैवी पाहुणा येतो तेव्हा तो फक्त उपस्थिती दाखवत नाही, तर जीवनात थेट बदल घडवतो. अप्रत्यक्षित धनलाभ. एखाद्या जुन्या प्रोजेक्ट, संपत्ती किंवा व्यावसायिक संधी अचानक फळ देईल. तुटलेल्या नात्यांमध्ये पुनर्मिलन. जे लोक आपल्यापासून दूर गेले होते ते आपल्या जीवनात पुन्हा येण्याची शक्यता असते. अंतरंगातील शांतता. दीर्घकाळ चाललेल्या मानसिक गोंधळात सुधारणा. चिंतामुक्ती आणि आत्मविश्वासाची भर पडते. सकारात्मक ऊर्जा निर्माण होणे. घरात शांतता, आनंद आणि सौख्याचा वातावरण निर्माण होते. नवीन संकल्पना आणि प्रेरणा. काम, कला किंवा व्यवसायात नवीन दृष्टिकोन येतो, जो दीर्घकालीन फायद्याचा ठरतो. सहा. दैवी पाहुण्याचं नाव, सद्गतीचा देवदूत. हा पाहुणा प्रत्यक्षात कोणतीही व्यक्ती नसते, तो दैवी संदेशवाहक सद्गतीचा देवदूत आहे. तो येतो तेव्हा मनातील अंधार नष्ट करतो आणि आत्म्यात प्रकाश भरतो. तो फक्त तितकाच देतो जितकं तुमच्या मनाची तयारी आणि श्रद्धा आहे. त्याचं आगमन फक्त त्याच घरात होते जिथे श्रद्धा, प्रामाणिकता आणि सकारात्मक ऊर्जा आहे. सात. लक्ष द्या. कोणत्या संकेतांमधून कळेल की पाहुणा आला आहे? दिव्याची ज्योत अखंडपणे लुकलुकते, जणू काही दिवा स्वतःच प्रकाश देत आहे. घरात गोड सुगंध, फुलांचा सुवास किंवा हलकी झुळूक जाणवणे. झोपेत स्वप्नात एखाद्या पांढऱ्या वस्त्रातील व्यक्तीशी संवाद साधणे किंवा अचानक मनात शांततेचा अनुभव येणे, राग, चिंता, मत्सर नष्ट होणे. घरातील पाळीव प्राणी किंवा लहान मुलं जास्त शांत किंवा आनंदी राहणे. हे संकेत लक्षात घेतल्यास तुम्ही देवदूताच्या आगमनाची पूर्ण जाणीव ठेवू शकता. आठ. अमावस्येच्या रात्री काय करावे? तुळशीच्या कुंडीजवळ दिवा लावा, त्यामुळे देवदूताचा मार्ग स्पष्ट होतो. घरात तूप, धूप किंवा फुलांचा सुवास पसरवा, जेणेकरून सकारात्मक ऊर्जा वाढेल. मनात सतत सकारात्मक संकल्प करा, मी सर्व नकारात्मकता सोडतो, सोडते. कोणालाही राग किंवा वाईट भावना न ठेवता प्रेम आणि क्षमाशीलतेने घर चालवा. शक्य असेल तर रात्री ध्यान किंवा छोटा प्रार्थना सत्र ठेवा, ज्यामुळे दैवी ऊर्जा अधिक प्रमाणात अनुभवता येईल. नऊ. हा पाहुणा किती काळ राहील? सद्गतीचा देवदूत फक्त एकाच रात्री नाही, तर पुढील पंचेचाळीस दिवसांपर्यंत तुमच्या जीवनात सक्रिय राहतो. या पंचेचाळीस दिवसांमध्ये सकारात्मक ऊर्जेचा पूर्ण लाभ घ्या. जुन्या अडचणींचे निराकरण करा आणि नवीन योजना सुरू करा. दहा. सावधान. दुर्लक्ष केल्यास काय घडू शकते? जर या ऊर्जेला दुर्लक्ष केले, नकारात्मक विचारांनी स्वतःला व्यापले, तर शुभशक्ती उलटी होऊ शकते. घरात आलेल्या संधी किंवा नवे मार्ग आपण गमावू शकतो. दैवी पाहुण्याला नम्रता, श्रद्धा आणि प्रेमाने स्वागत करा, कारण त्याची शक्ती फक्त योग्य दृष्टिकोन असणाऱ्या व्यक्तीच्या आयुष्यातच कार्यरत होते. लक्षात ठेवा, देवदूत फक्त शुभफळ आणि आत्मिक शांती देतो, त्यामुळे त्याच्यापासून कृतज्ञता आणि आदर व्यक्त करणे अत्यंत आवश्यक आहे. दैवी पाहुण्याचे आगमन म्हणजे कर्मशुद्धीचा प्रारंभ.
दिवाळीची अमावस्या ही मिथुन राशीसाठी केवळ अंधार आणि प्रकाश यांचेच प्रतीक नाही, तर ती दैवी पुनर्जन्माची रात्र आहे. या रात्री तुमच्या घरात प्रवेश करणारा सद्गतीचा देवदूत म्हणजे तुमच्या आत्म्याचा आरसा आहे. तो येतो तेव्हा तो काही देतो, पण ते सोनं, पैसा किंवा वैभव नसतं. तो देतो आशीर्वाद, आत्मशांती आणि नवा प्रारंभ. त्याचं आगमन म्हणजे जुन्या दुःखांचा शेवट आणि नव्या युगाची सुरुवात. म्हणूनच या दिवाळी अमावस्येला जर तुम्हाला कुठेतरी शांतता, पवित्रतेचा स्पर्श किंवा अव्यक्त ऊर्जेची जाणीव झाली, तर घाबरू नका, कारण तोच आहे तुमच्या घरात शिरणारा दैवी पाहुणा आणि त्याचं नाव ऐकून खरंच अंगावर काटा येईल, सद्गतीचा देवदूत. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.